नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील येत्या महापालिका निवडणुकामध्ये ठाकरे बंधूंची युती होणार का? उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे दोन ठाकरे बंधू या निवडणुका एकत्र लढवणार का? हा सध्या मिलियन डॉलर प्रश्न आहे. आणि गेल्या काही महिन्यापासून हीच चर्चा आहे. दोन भाऊ एकत्र येणार का? आणि एकत्र आले तर राजकीय युती असणार का? निवडणुका एकत्र लढवणार का? आणि या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही, उलट सस्पेन्स वाढतोय. काल राज ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात स्पष्ट सांगितलं होतं की तुम्ही तयारी करा, निवडणुकांची तयारी करा, युतीचं वगैरे मी पाहून घेतो, युतीचं काय करायचं ते मी पाहून घेतो, पक्ष निर्णय करेल, तुम्ही सगळ्या जागांची तयारी करा, असं राज ठाकरे काल बोलले होते. आज उद्धव ठाकरे नेमकं तेच बोलले. उद्धव ठाकरेंनी आज मुंबईमध्ये MMR रिजनमधल्या पदाधिकाऱ्यांचा, जिल्हा प्रमुखांचा वगैरे बैठक घेतली. त्यात उद्धव ठाकरेंनी स्पष्ट आदेश दिले की सगळ्या जागांची तयारी करा. काय म्हणाले उद्धव ठाकरे? सगळ्या जागांची तयारी. हेच राज ठाकरे आता उद्धवही म्हणतात तुम्ही सगळ्या जागांची तयारी करा, मनसेसोबत युतीबाबत पक्ष निर्णय घेईल असं उद्धव ठाकरे म्हणतात. मनसेची काय करायचं ते आम्ही ठरवू, तुम्ही सगळ्या जागांची तयारी करा. म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही भावांचे हे स्पष्ट आदेश बोलके आहेत, याचा अर्थ स्पष्ट आहे, तयारी करा, युती वगैरे विसरून जा असं म्हणायचं आहे का दोन्ही भावांना? कारण दोन्ही भाऊ निवडणूक युतीची गोष्टच करत नाही, ते म्हणतात युती वगैरे आपण नंतर पाहू. ते युती नंतर कशी पाहणार? युती हाच तर नाजूक मुद्दा आहे. भुजबळांनी या दोन भावांच्या युतीबद्दल काही भाकीत केलं होतं, केलं आहे.
परंतु पण दोन्ही भाऊ आता स्पष्ट बोलत नाही आहेत, युती नाही किंवा युती होणारच वगैरे असे कोणीच बोलत नाही. त्यांचे जे लेफ्ट हँड राईट हँड वगैरे आहेत ते त्यांनी तर तोंडावर बोट ठेवला, ते तोंडावरचं बोट काढायलाच तयार नाहीत. पण एक लक्षात घ्या, मराठीचा मुद्दा आला तेव्हा या दोघांनी भावांनी एका व्यासपीठावर आले, त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या हिताचं जे जे असेल ते ते आम्ही करू. आणि मग आता प्रश्न हा आहे की निवडणुका जिंकणं, महापालिका निवडणुकीत मुंबई जिंकणं, नाशिक जिंकणं, ठाणे जिंकणं हे महाराष्ट्राच्या हिताचं आहे का? चर्चा इथून सुरुवात होईल ना. महाराष्ट्राच्या हिताचं आहे का निवडणुका जिंकणं? आणि असेल तर मग युतीबद्दल आता यस नो का होत नाही? दोन्ही भाऊ बाकी याच्याबद्दल बोलतात, पण निवडणूक युतीबद्दल आता वाढदिवस होता उद्धव ठाकरेंचा, राज ठाकरे त्यांच्या घरी जाऊन आले. म्हणजे ते सर्व सुरू आहे, पण निवडणूक युतीबद्दल कोणीही बोलायला तयार नाही. आणि कार्यकर्त्यांनी सांगितलं काही बोलू नका तुम्ही, गप्प राहा, मी पाहतो, आम्ही पाहतो. अरे काय पाहणार काय तुम्ही? तुमच्या कार्यकर्त्यांना, गटप्रमुखांना वगैरे किती दिवस अंधारात ठेवणार तुम्ही? ते आपसातल्या मेळाव्यामध्ये कदाचित या दोघांनी सांगून टाकलं असेल काय करायचंय ते, पण कुठं बोलू नका हे या अटीवर सांगितलं असेल. पण सध्या तरी जनतेमध्ये म्हणजे जे लोक उद्धव ठाकरेचे दिवाने आहेत, प्रेमी आहेत, काही राज ठाकरेंचे प्रेमी आहेत, ते तर गोंधळात आहेत ना. त्यांना राज ठाकरेंना वोट करायचं आहे किंवा एकाला उद्धव ठाकरेंना वोट करायचं, ते संभ्रमावस्थेत आहेत. कारण कोणाचंही मत जे आहे ते एका दिवसात तयार होत नाही, एका रात्रीत तयार होत नाही. आता ते माणूस पूर्ण विचार करून वोट करतो, खास करून मुंबईतले म्हणजे सुशिक्षित शहरामधले. ते अशा मतदारांपुढे हा प्रश्न आहे. खास करून जे जागृत आहेत राजकारणाबद्दल त्यांना तर फार प्रचंड उत्सुकता आहे की दोन भावांची युती का होत नाही. आता या महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि यानंतर 5 वर्ष निवडणुका नाहीत, 5 वर्षे कुठलीही मोठी निवडणूक नाही, विधानसभा नाही, लोकसभा नाही. आता एकदम 2029.
आता ह्याच निवडणुका आहेत कॉर्पोरेशनच्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती, बस याच्यानंतर 5 वर्ष बोलायचं नाही निवडणूक. त्यामुळे प्रत्येक जण, प्रत्येक राजकीय पक्ष, प्रत्येक पुढारी काय जी उरली सुरली ताकद आहे त्याच्यामध्ये ती या निवडणुकीमध्ये म्हणजे या स्थानिक संस्थांच्या निवडणुकीमध्ये झोकून देणार आहे, इस पार या उस पार. म्हणजे कारण तोही त्याच्या प्रतिष्ठेचा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, आता गावाच्या निवडणुका आहेत, गावच्या निवडणुका आहेत, तर गावामध्ये आपली पाटीलकी राहिली पाहिजे या हिशोबाने आता प्रत्येक पुढारी इस पार या उस पार खेळणार आहे. त्यामुळे या निवडणुकांना महत्व आहे. म्हणजे या विधानसभा वगैरे त्या त्या टक्करच्या नसल्या तरी आपापल्या पद्धतीने आपापल्या गावात या निवडणुकांचं स्पेशल महत्व आहे. त्या अशा निवडणुकामध्ये पुढारी म्हणजे ठाकरे बंधू कुठली स्पष्ट भूमिका घेत नाहीत, त्यामुळे सस्पेन्स प्रचंड वाढला आहे. आणि मी तुम्हाला अंदाज सांगतो, कोणाला सांगू नका, या दोन भावामध्ये निवडणूक युती होण्याची शक्यता जवळजवळ नाही, शक्यता कमीच आहे. कारण जागा वाटप किती जागा देणार तुम्ही राज ठाकरेंना आणि किती जागा मग उरतील उद्धव ठाकरेंना? दोघेही राजे आहेत आपापल्या भागातले. राज ठाकरे कमी जागा का म्हणून घेतील? मुंबईमध्ये 127 जागा आहेत. आतापर्यंत उद्धव ठाकरे म्हणजे युतीचा प्रश्नच नव्हता, त्यामुळे उद्धव ठाकरे जागा घेत होते. काही जागा वाटप झालं तर भाजपसोबत होत होतं. त्यामुळे आता उद्धव ठाकरे लढायचे असतील, भावांनी एकत्र लढायचंच असेल तर उद्धव ठाकरेंना बऱ्याच जागावर पाणी सोडावं लागेल, भावासाठी जागा सोडाव्या लागतील. ती तयारी असेल तर युती नक्कीच होईल. पण तसे असेल त्यांचे नेते, त्यांचे कार्यकर्ते तयार होतील का? कारण पुढे निवडणुका नाही आहेत 5 वर्ष, आणि कार्यकर्त्यांना, गटप्रमुखांना, पदाधिकाऱ्यांना गावात राहायचं आहे, शहरात राहायचं आहे, त्यासाठी निवडणूक लढवायच्याच आहेत. त्यामुळे हे प्रचंड म्हणजे संभ्रमावस्था आहे. तर निवडणुका आता ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत म्हणजे मग डिसेंबर अखेरपर्यंत जाईल सर्व. कॉर्पोरेशनच्या निवडणुका तर नवीन वर्षात उजाडतील असं शक्यता आहे. त्यामुळे सध्या सारे टाइमपास करतायत, तारीख आल्यावर पाहू अशा पद्धतीने. पण फिल्डिंग चालू आहे, फिल्डिंग लावणं चालू आहे, पण अखेरचा शेवटचा बॉल जो आहे तो योग्य वेळी टाकला जाईल. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.